तर सगळ्यांना जय शिवराय. तर आज आपलं सकाळी सकाळीच काम जे आहे ते सुरू झालं आहे. सकाळी म्हणजे आज लवकरच बाया आले 9 वाजता. तर काल रात्री थोडीशी पाऊस झाला होता 6-1 वाजता, तुम्हाला मी शेवट शेवट दाखवलंच होतं, थोडंसं झालं होतं, पण त्याने सकाळी सकाळी लवकरच पेंड वगैरे लागत होतं पायाला. तर तो पाऊस आता ऊन आल्यामुळं ते सगळं सुकून गेलं आणि 9 वाजताच बाया आल्यामुळे त्यांना थोडी गवत ओढायला हे होत होतं. तर आज लवकर का आलं त्याचं कारण काल मी तुम्हाला सांगितलं होतं की देवीची स्थापना वगैरे करायची आहे, तर त्याचंच आज म्हणजे सकाळी सकाळी पूजा सुरू झाली. तर आम्हाला पण जायचं आहे त्याच कार्यक्रमासाठी. मग म्हटलं हे आवरून घेतल्यानंतर मग जाता येईल. 10-1 वाजता म्हणजे पूजा संपेल 11-12 वाजेपर्यंत, तोपर्यंत हे पण काम थोडंसं हे होईल आणि मग आम्हाला पण जाता येईल. तर आम्ही जेवण वगैरे करायला जाऊ आणि दर्शन घेऊन परत येऊ, परत आपलं आपलं काम सुरू होईल. तर आज मस्त गार अशी इतकी भारी हवा सुटली. तर संध्याकाळी इतका मोसम झाला होता, म्हटलं निंदायचं राहून जाईल, पण बरं झालं की आला नाही. इकडचं झालंय सगळं हे बघा, एकदम सुंदर दिसायला लागलं. आता ते पेरणी छोटं छोटं होतं, आपण बाकी पेरणी ते याच्या याने टोचन मशीननी, तर ते पण भारी उतरलंय. चला आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, काय होतं बघा. इकडे बघा, इकडचा परिसर आपल्या इकडचं. आम्ही निघालो, पूजा चालू आहे, पूजाचा आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. तर पुढे वळाचं पाणी मी तुम्हाला दाखवते. वळ आहे आमचं मोठं. आपलं फार्मपासून एवढं लांब आलं फार्म आहे बघा, असं इथे दिसतोय. ओ मला होते हा मग तर चप्पल लय सर्कल पाण्यातून. हे बघा इकडचं आमच्या इकडचं ओढ पाणी पूर्ण इथून एवढं, आणि इकडं बांधलेलं आहे खाण्यासाठी गोर आहे, गुलाल बिलाल टाकलेला. इकडचे सगळं परिसरातले घर. कुत्रा आहे, थांबा मला येऊ द्या. हे बघा इथे पूजा वगैरे करून घेते मी. तर ह्या देवीची स्थापना झाली आणि आम्ही इथे आलो होतो. तर देवी कशी एकदम हसमुख चेहरा आहे, अशी घरामध्ये मस्त बनवलेली आहे देवीची. तर पूजा वगैरे केली, दर्शन वगैरे घेतले. तुम्ही पण दर्शन घ्या.
जाऊन येऊन त्या पाण्यातच काढायला बघ. तसं आले होतं ना,
हे बघा मस्त.
तिकडे जर आलं असतं ना, मग इथून उतरत होतं.
चला.
फोन तुमच्याकडे दिलं का गं वहिनी आता?
काय म्हणता?
फोन तुमच्याकडे दिला असतं.
हा हा. तर हे बघा, आम्ही इकडं आलो होतो, तर इथं माझ्या मैत्रिणीचं, म्हणजे आम्ही जे शेतामध्ये कामाला येणारे असणारे त्या ताईंचं घर आहे. तर हे बघा, इथे आपण जे इंडोनेशिया स्मार्ट नेपियर लावलेलं होतं तसंच त्यांनी लावलेलं आहे बघा. उंची हाईट कमी राहते. आणि इकडे त्यांनी गाई वगैरे बांधलेले आहे. एवढ्या गाई आहे त्यांच्याकडे, छोटे छोटे पिल्लं वगैरे पण आहे गायांचे. गोठ्यामध्ये पण इकडे हे बघा, छोटंसं बांधलेलं आहे गोठ्यामध्ये पण. आणि इकडे त्यांचं घर. पेरूचं झाड आहे. देवकी वहिनी ते गेल्या आतमध्ये. तर अजून काम अधुरं आहे. तर हे बघा, दिवस मावळला आहे. हे बघा, घराचे मरकुरी पण लावली लाईट. तर दिवस मावळला आणि आपलं काम पण संपलं, जे आपण मक्याचं सुरू केलं होतं ते. तर त्याचे गंज वगैरे पण फेकून दिले, म्हणजे लगेच आपण गवताचे गंज जे घातलेले होते ते, तर ते फेकून सगळं काम कंप्लीट झाले. तर आपलं जे राहिलेलं होतं आता, ही गोलटी काढायची होती कांद्याची, तर तेच काम आज परत 4 वाजेपासून सुरू केलं. तर तिकडून आल्यानंतर 4 वाजेपर्यंतच ते काम कंप्लीट होऊन गेलं होतं. त्याच्यानंतर लगेच गोलटी भरायला घेतली होती. हे बघा, 4 एक कॅरेट भरायचे झाले. तर खराब असल्यामुळं थोडा वेळ लागला त्याला, जास्त नाही पण थोडीशी झालेलीच आहे खराब, त्यामुळे टाईम लागला त्याला भरायला. तरी उद्या बघू आता, हेच काम करून घेऊ पहिले गोलटीचंच, आणि मग चालू विचार गावाजवळच्या शेताची पण खुरपणी वगैरे करायची आहे. तर हे जे शेत आहे मका फेल गेलेली समोरचं, तर तिथे पण आज जर पाऊस नाही आला तर उद्या सकाळी चाललंच हे करायला, सोयाबीन पेरायला. आपल्याला मकावरती सोयाबीन पेरायची तिथे. तर मकावरती आता मका टाकणं शक्य नाही, तर सोयाबीनच पेरून देऊ. त्याच्यानंतर सोयाबीन काढल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मका वगैरे टाकायला उन्हाळा मका सोपं जाईल. तर चला, आजचा व्हिडिओ संपवते. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.